नमस्कार पालकांनो, असं म्हणतात की मना घडवी संस्कार, मना तेजवी संस्कार, मना भूषवी संस्कार. आपल्या मुलांचं मनोधैर्य वाढवणं हे आपल्या पालकत्वातलं एक खूप महत्त्वाचं असं काम, अशी एक मोठी जबाबदारी जी आपण अत्यंत जबाबदारीने आणि प्रेमाने पार पाडू शकतो. याकरता काय काय करायला हवं आहे, तर आपण मुलांना नवीन गोष्टी करून पाहण्यासाठी प्रोत्साहन द्यायला हवं. एखादी नवी गोष्ट ज्यावेळेला मुलं करतात ना, त्यावेळेला त्यांना नवनवीन अनुभव येत, अनुभवांबरोबर आव्हानं त्यांना स्वीकारायची सवय होते. एखादा प्रश्न निर्माण झाला तर त्याच्यासाठी कसा विचार केला पाहिजे, त्या आव्हानांसाठी पुढे कुठलं पाऊल टाकलं पाहिजे हे मुलांना कळतं. दुसरी गोष्ट, इतरांशी मुलांची तुलना करणं हे का चुकीचं आहे? कारण प्रत्येक मूल हे स्वतंत्र आहे, त्याची वेगवेगळ्या क्षेत्रामधली जी निपुणता आहे ती आपण मान्य केली पाहिजे, त्याचा आदर केला पाहिजे. आपण जर काही नियम ठरवलेले असतील मुलांसाठी, घरातल्यांसाठी, तर ते आज असे आणि उद्या तसे असं नको. आपल्या बाउंड्रीज ज्या आहेत त्या बाउंड्रीज आपण त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. नियमांमध्ये सगळ्यांसाठी नियम सारखेच असले पाहिजेत आणि नियम आज वेगळा आणि उद्या वेगळा किंवा अमक्याबरोबर वेगळा आणि तमक्याबरोबर वेगळा असं करू नये. तसंच मुलांची जी शक्तिस्थान आहेत, म्हणजे त्यांचे जे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, त्यांचे जे स्ट्रेंथ्स आहेत ते ओळखले पाहिजेत, जेणेकरून आपण त्यांना त्यांच्या शक्तिस्थानांना प्रोत्साहन मिळेल, पुढे जाता येईल या एरियामध्ये, या क्षेत्रामध्ये. अशा संधी आपण मुलांसाठी निश्चितपणे देऊ शकतो. मुलांना जेव्हा गरज असेल तेव्हा त्यांनी मदत मागायची असते हे मुलांना शिकवायला हवं. कारण घरामध्ये जर अत्यंत काटेकोर आणि शिस्तबद्ध, अतिशिस्त असली की मुलं तुमची मदत मागायला घाबरतात, त्यांना त्यात कमीपणा वाटायला लागतो. म्हणून मुलांना हेही सांगा की जर तुम्हाला मदत हवी असेल तर ती मदत जरूर मागा, आमच्याकडनं ती मदत नक्की मिळणार आहे. कधीकधी रडूही येऊ शकतं. रडणं ही सुद्धा माणसाची गरज आहे, ती एक भावना आहे. आपल्या मनामधलं दुःख व्यक्त करणं हे आवश्यक असतं. रडू येणं म्हणजे कमीपणाचं, दुर्बलतेचं लक्षण नाही आहे. आपल्या भावनांना व्यक्त करता येणं, त्यांना ओळखता येणं आणि त्यांचं व्यवस्थित मॅनेजमेंट करता येणं हेही एक माणसाचंच लक्षण आहे. ते आपल्याला मुलांना शिकवायला हवं. त्याबरोबरच घरच्या काही जबाबदाऱ्या आपण मुलांना दिल्या पाहिजेत. घरातली काही कामं, मग मुलगा असो किंवा मुलगी असो, घरातली कामं ही सगळ्यांची आहेत आणि हे घर आपल्या सगळ्यांचं आहे. त्याची जबाबदारी आपली आहे, त्यातला आनंद आपल्यासाठी आहे, त्यातलं नियोजन आपल्यासाठी आहे. आपण या घराचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक आहोत असं जेव्हा मुलांना वाटेल तेव्हा घराबद्दलचं आपलेपण मुलांना वाटायला लागतं आणि मुलं घरातल्या कामांमध्ये, घरातल्या जबाबदाऱ्यांमध्ये सहभागी व्हायला तयार होतात. मुलांच्या मतांचा आणि त्यांच्या विचारांचा आपण आदर केला पाहिजे. मुलांच्या मतांना आपण महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे सुद्धा मुलांना असं वाटेल की अरे, इथे मला काहीतरी मोल आहे, काहीतरी किंमत आहे. मग मुलं घराशी, तुमच्याशी जोडली जातात.
आपल्याला मुलांना वेळेचं व्यवस्थापनही शिकवायला हवं, की वेळेचं व्यवस्थापन करायला मुलांना शिकवलं की ती गोष्ट त्यांना आयुष्यामध्ये पुढे देखील खूप चांगली उपयोगाला येऊ शकते. मुलं पडली झडली तरीसुद्धा खूप काळजी करू नका. त्यांना आवश्यक तेवढी सुरक्षितता किंवा आवश्यक तेवढी काळजी घ्यायला शिकवा. तुम्ही नकारात्मक पद्धतीने मुलांना लेबलिंग केलं की मुलांना असं वाटतं की ज्या अर्थी माझे आई बाबा हे सांगतायत म्हणजे नक्कीच हा दोष माझ्यामध्ये आहे. कारण तुमच्या डोळ्यामध्ये ते आपल्या आयुष्याचं प्रतिबिंब पाहत असतात. तेव्हा चुकूनही नकारात्मक लेबलिंग करू नका, जेणेकरून मुलं स्वतःच्या मनामध्ये असा समज करून बसतील की खरोखरच मी अतिशय संकोची आहे, मला गणितात काही येत नाही, मला नीट बोलता येत नाही, मला कुठलं काम धड करता येत नाही किंवा मी धांदरट आहे. तर अशा प्रकारची लेबलिंग करणं शक्यतो टाळाच. तेच आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठल्याही बाबतीमध्ये चटकन कन्क्लुजनवर जाऊन निष्कर्ष काढू नका, जजमेंटल होऊ नका. कारण त्यामुळे होतं काय की आपण इकडे तिकडे दुसरा कुठलाही विचार करत नाही. मुलांचीही काही बाजू असते हे आपण समजावून घेऊ शकत नाही. आणि हे जर आपण नाही समजावून घेतलं तर मुलांपुढे सुद्धा अशाच पद्धतीने आयुष्यात पुढे जायचं असतं असं ते ठरवतात. तेव्हा पालकांनो, मुलांच्या मनावर संस्कार घडवायचे असतील तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी जर आपण सांभाळल्या तर मला असं वाटतं की मुलांचं मन हे खूप छान तेजवलं जाईल, खूप छान भूषवलं जाईल आणि मुलांच्या मनावरती चांगले संस्कार घडतील. धन्यवाद.